विकास व्हायला लागला स्वातंत्र्यानंतर, त्याच्यात पूर्वी शासकीय जे गोवंड होते त्याचे रस्ते झाले, पांदनवाट्या होत्या त्यांची सुधारणा झाल्या, जिथे जिथे पाखाड्या होत्या तिथे चांगल्या पद्धतीच्या सशक्त पाखाड्या बांधण्यात आल्या. पण आमच्याकडे विकास झाला उलटा. जो मुख्य रस्ता होता त्याची आजची अवस्था असं बघाल तसं वाटावं की हा गोवंड झाला आहे.
गेली 10 वर्ष हा रस्ता प्रामुख्याने बघायला तर अतिशय खड्डेमय साम्राज्याचं असं होतं. गावातील तरुण मंडळी ज्यावेळी एकत्र आले, बघायला गेलं तर हे काम सगळं प्रशासनाचं होतं, पण प्रशासन काय इकडे लक्ष देत नाही. मग ते आम्ही आमची सगळी तरुण मंडळी, गावातले सगळं JPL, सगळे ग्रामस्थ मिळून कॉन्ट्रीब्युशन करून आज आम्ही हा रस्त्याचं काम करतोय. मला असं म्हणायचं आहे की प्रशासनाला जाग केव्हा येणार, कारण गेली हा 4 किलोमीटर रस्ता बघायला गेला तर यातले 2-3 किलोमीटर आमचा खराबच झालेला आहे. तर माझी कृपया करून प्रशासनाकडे एवढीच विनंती आहे की लवकरात लवकर ह्या चालू आर्थिक वर्षामध्ये प्रशासनाने हा आमचा रस्ता सार्वजनिक विभागाकडे गेलेला आहे, तर त्या लोकांनी तात्काळ हा रस्ता लवकरात लवकर मंजूर करून याला निधी द्यावा एवढी विनंती.
त्याची जर अवस्था तुम्ही बघाल तर हा मुख्य रस्ता, मुख्य जिल्हा रस्ता म्हणावा याला की सरकारी गोवंड म्हणावा, अशी ही परिस्थिती आहे. आणि यातील खड्डे बघा तुम्ही आता. हा रस्ता झाला हा गेल्या वर्षी झाला आहे आणि गेल्या वर्षी झालेल्या रोडची ही अवस्था आता या बघतोय. हा आमदार निधीतनं झालेला रोड आहे, स्थानिक निधी होता आणि पाचपुते नावाचा ठेकेदार होता, ज्याचं एका वर्षात मला वाटतं हा रोड वाहून गेला आहे. तीच परिस्थिती पुढे आहे वरती. तुम्हाला हा पूर्ण रोड दाखवतो.
हा गेले अनेक वर्ष हा रोड झालेलाच नाही आणि ज्या ज्यावेळी टप्प्याटप्प्यात जो ज्यावेळी रोड झाला आहे त्यावेळी ठेकेदारांना अशी गावाला पानं पुसलेली आहेत. मुळात ग्रामपंचायत काय करते तर ग्रामपंचायत अशा ठेकेदारांना पाठीशी घालते. याच्याबद्दल अशा ठेकेदारांबद्दल एखादा विरोधाचा ठराव किंवा ह्याला ब्लॅकलिस्ट करावं म्हणून पंचायत समितीकडे एखादं पत्र पाठवावं असं कधी ग्रामपंचायतीला आमच्या सुचत नाही. आता इथून बघा पुढे तुम्ही लोक कशी प्रवास करत असतील. ह्याच गावाचा जो अर्धा भाग आहे तो मुख्यमंत्री सडकमधून अर्धा भाग झालेला आहे, तो अतिशय ठणठणीत आणि चांगल्या पद्धतीचा मेंटेनन्समधला रोड झाला. त्याच पद्धतीचा रोड हा पूर्णपणे होणं गरजेचं होतं. म्हणजे बोरीचा माळ ते बैकरवाडीपर्यंत आता 1 किलोमीटर रोड अतिशय चांगला झाला. त्याच पद्धतीचा दर्जा, त्याच दर्जाचा रोड हा खरं बैकरवाडी ते पूर्ण जानवळे फाट्यापर्यंत होणं संयुक्तिक ठरलं असतं. आज ग्रामपंचायतचं मला वाटतं ज्या कार्यकाळ आहे त्या कार्यकाळातले तिसरं वर्ष पण संपलं आणि अजून ह्या रस्त्यावरती डांबर काय, मी म्हणतो की प्रशासनाने लक्ष देत नसेल तर ग्रामस्थांनी किमान सारवावं तरी. आता आमच्याकडे तर सगळ्यांकडे काय पैसे नाही आहेत, अर्धा भाग पण ज्यांच्याकडे आहे सहकार्य होते त्याच्यातनं अर्धे लोक खड्डे भरतात, पण आता पुढचा भाग कसा होणार? ह्या रोडला कधी खडी पडली असेल म्हणजे याचा इतिहास असा की स्वर्गीय यशवंतराव खाडे या नावाचे माजी आमचे सरपंच होते, ज्यांनी अनेक वर्ष सरपंचपद घेतलं, त्यांनी हा लोकसहभागातनं बांधलेला, खणून बांधलेला केलेला रोड होता. त्यांच्या हयातीत हा रोड चांगला व्हायला पाहिजे होता असं त्यांचं स्वप्न होतं, पण त्या स्वप्ना कधी ते होऊ शकलं नाही. त्यानंतर एकदा डांबरीकरण झालं होतं, पण तेही डांबरीकरण वाहून गेलं. आज त्यालाही कित्येक वर्ष होऊन गेलेली आहेत. आत्ता 3 वर्षापूर्वी आमच्या ग्रामपंचायतीची निवडणूक झाली. ह्या निवडणुकीत एवढा आश्वासनांची वादळ आली की हा रोड याची प्रशासकीय मान्यता मंजूर झालेली आहे, याला निधी मंजूर झालेला आहे, फक्त आचारसंहिता संपली की हा रोड तातडीने होणार आहे. अशी अनेक वादळं आमच्या इकडल्या अनेक नेत्यांनी ही केली, उठवली आणि आज 3 वर्ष झाली तर ती सगळी वादळं ज्यावेळी शमलेत त्यावेळी फक्त रस्त्याचा धुरळाच आम्हाला दिसतोय. अशी एकंदर आमची परिस्थिती आहे. हा रस्ता होणं हे फक्त जानवळे ग्रामपंचायतीसाठी उपयोगाचा आहे किंवा गावातील लोकांचा उपयोगाचा असा नाही. इथून या मार्गाने तळवलीपर्यंत जाता येतं. खाली अनेक बंदरापर्यंतची गावं आहेत की जवळपास 20 ते 25 गावांना हा मुख्य रस्ता म्हणून उपयोगात येण्यासारखा आहे. कारण का आत्ता ज्यावेळी तळवली मार्गे ज्यावेळी चिखली आणि त्यानंतर मग तळीवर जातात तो जवळजवळ 6-7 किलोमीटरचा वळसा पडतो. तो वळसा ह्या रस्त्याच्या होण्यामुळे पूर्णपणे संपणार आहेत, लोक या मार्गाने ये जा करू शकतील. असं हा फक्त हा एका ग्रामपंचायतीचा उपयोगाचा नाही आहे. हा मुख्य रस्ता, मुख्य जिल्हा रस्ता म्हणून हा जरी नोंद असला तरीसुद्धा हा होणं गरजेचं आहे आणि ते काय होत नाही. प्रशासनाला जाग नाही त्यापेक्षा म्हणण्यापेक्षा इथे असा कोणताही जनउद्रेक नाही आहे की हा चाललंय की सहन करतायत लोक, पण आता कुठेतरी ह्या सहनशक्तीचा बांध आहे तो फुटतोय.
शृंगारतळी बाजारपेठ आणि बाजारपेठपासून हा जानवेचा रस्ता आमचा प्रमुख रस्ता आहे आणि हा गेले अनेक वर्ष खड्डेमय रस्ता आहे. इथं जाताना सुद्धा एवढा त्रास होतोय की तळी बाजारपेठनं एखादी रिक्षा यायची म्हटली तरी रिक्षावाला सुद्धा इथं यायला नाही म्हणतो, कारण का रस्ताच एवढा दयनीय आहे की एवढे खड्डे पडलेत, कधीही अपघात होऊ शकतो. आणि याचं लक्ष आम्ही वारंवार ग्रामपंचायत जानवळे इथे त्यांची संपर्क साधला, परंतु त्यांनीही दुर्लक्ष केलं. आम्ही स्थानिक आमदार, पालकमंत्री यांनाही निवेदनपत्र दिलेलं आहे आणि हा रस्ता लवकरात लवकर होण्यासाठी त्यांच्याकडे मागणी केलेली आहे, परंतु अद्यापही हा रस्ता झाला नाही आहे. परंतु आम्ही स्थानिक जी तरुण मुलं आहेत, ह्या तरुण मुलांसह आम्ही एकत्र आलो आणि एकत्र येऊन एक विचार केला की निदान जेवढं शक्य आहे तेवढे हे खड्डे बुजवूया आणि एक चांगलं बुजवण्यासाठी काम एक आव्हान केलं होतं. आणि आव्हानानंतर आमच्या गावातील जेवढी तरुण मुलं आहेत ती सर्व एकत्र आली आणि प्रत्येकाने त्याच्यामध्ये खारीचा वाटा उचलला, प्रत्येकाने योगदान दिलं आणि या योगदानातून आम्ही हा खड्डा रस्ता जो आहे तो खड्डे बुजवण्याचं काम करतोय. आणि ह्याची जाग खरोखर प्रशासनाला यायला पाहिजे आणि प्रशासनाने लवकरात लवकर लक्ष देऊन हा रस्ता 2025 पूर्वी मंजूर करून तो रस्ता होण्याची अपेक्षा आम्ही सर्व जानवळे ग्रामपंचायतीतील रहिवासी सर्व करत आहोत. आणि ही आमची मागणी असेल की लवकरात लवकर मुख्य रस्ता व्हावा ही अशी आम्ही प्रशासनाला मागणी करतोय.